उभे असलेले सर्व आमचे नगरसेवक, आपल्याला माहिती आहे की भारतीय कमळ या चिन्हावर का दाबा असं सांगितलं जातं. आता ही इलेक्शन खूप गांभीर्याने घ्यायची गरज आहे. तर गांभीर्य कशासाठी? इतके दिवस 2012ला नगरपालिकेची स्थापना झाली आणि 13 वर्ष जनता पार्टीला किंवा कमळाला सत्तेस्थानी बसवलं नाही. एक मोठी चूक आपल्या लक्षात येते. मागच्या वेळी आमच्या सुनीती पत्नी उभ्या होत्या, त्यांना थोडक्या मतांनी पराभव झाला, अगदी 45-50 मतांनी पराभव झाला. तिसरी गोष्ट अशी आहे की त्रिशंकू कायम तिरंगी लढत व्हायची. या पक्षाचे 5 लोक, या पक्षाचे 7 लोक, या पक्षाचे 8 लोक, अशी तिरंगी लोक निवडून यायची आणि त्यामुळे 3 लोक 3 त्रिगडा काय म्हणतो ना आपण, तसं एकमेकांचे पाय खेचण्यामध्ये त्यांची सगळं राजकारण करण्यामध्ये त्यांचं टर्म संपायची. यावेळी पहिल्यांदाच असं झालंय की भारतीय जनता पार्टीने संपूर्णच्या संपूर्ण पॅनल उभं केले. 13-23 नगरसेवक 11 प्रभागामध्ये आणि 1 नगराध्यक्ष हे सगळेच्या सगळे भारतीय जनता पार्टीचे आहेत. तुम्ही दुसऱ्या पार्टीमध्ये बघितलं तर काही पार्टीमध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, म्हणजे काही ठिकाणी कपशी आहे, काही ठिकाणी हत्ती आहे, काही ठिकाणी आणखी वेगळे पक्ष आहेत. हे सगळ्या पक्षांना घेऊन त्यांनी ते पॅनल बनवले. कारण हा राष्ट्रीय पक्ष आहे, सगळ्यात मोठा पक्ष आहे, जगामध्ये सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेला हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. एवढ्या मोठ्या पक्षानं देशात आपलं प्रस्थ बसवलं नरेंद्र मोदींच्या रूपानं, महाराष्ट्रामध्ये सत्ता आणली देवेंद्र फडणवीसांच्या रूपानं, जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री आहेत ते चंद्रकांत दादा हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. आपण सर्वांनी निवडून दिलं ते आमदार गोपीचंद पडळकर साहेब भारतीय जनता पार्टीचे आहेत. आतापर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं नाही जत शहरासाठी, आता मात्र निवडून दिलं तरच ही डेव्हलपमेंट होईल, नाहीतर शहर तेवढं बाजूला राहील, तालुका डेव्हलप होईल. आता तुम्ही काय करताय बघा, त्यामुळे तुम्हाला आता पर्याय नाही. काही ना वाटत डॉक्टर आले दवाखान्यात बसते तरी पर्याय नाही, काही ना वाटते की डॉक्टर आले आमच्याकडे बघून हसला नाही तरी पर्याय नाही.
काही ना वाटतंय डॉक्टर आरळी गाडीतनं जाते, जाताना काचा खरं खाली करत नाही असंही वाटतंय. काही ना वाटतंय डॉक्टर आरळी स्वतःला लई शहाणा समजते, तरी आम्हालाच मतदान करायला लागेल का? माझ्यासाठी किंवा इतरांसाठी नसून तुमच्यासाठी. तुमच्यासाठी का? पाणी योजना आत्ताचे जे नेते आहेत, तुम्ही बघा तुमचे आतापर्यंतचे जे नेते आहेत, ज्यांनी राजकारण केलं जतमध्ये, या नेत्यांची पोच फक्त सांगलीपर्यंत आहे, या पुढे नाही. आणि आपला जो नेता आहे गोपीचंद पडळकर, याची पोच महाराष्ट्र, दिल्ली, डायरेक्ट कनेक्शन आहे. कालच बघितलं ना भाषणामध्ये, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी फोन केला, मला म्हणले डॉक्टर आरळी शुद्ध चारित्र्यवान असे स्वच्छ प्रतिमेचे, त्यांना निवडून द्या. मुख्यमंत्री म्हणतायत. आणि आपलं कुठेतरी सिरियस घ्यायला पाहिजे. आतापर्यंत आपण उगीच गमत्या गमत्या केल्या, जाऊ दे म्हणले, हे ओळखीचं आहे ह्याला देऊन टाका. अरे हे रोज उठले की आमच्या दारात असते, देऊन टाका जाऊ. काय हे रोज उठले की आम्हाला दूध आणून देते, साखर आणून देते, हे देते, ते त्याला देऊन टाका. म्हणजे तुम्ही नगराध्यक्ष किंवा नगरसेवक हे खूप चिल्लर समजलं. आता ती वेळ नाही, ही गांभीर्य म्हणजे अत्यंत सिरियस विषय आहे, लक्षात ठेवा. कुठलाही निधी यायला वरती सत्ता असावी लागते आणि निधी आणणारा ताकदवान असावा लागतो. ही ताकद गोपीचंद पडळकर यांच्याकडे आहे. निधी देण्याची ताकद भारतीय जनता पार्टीत आहे. इतर कुठलाही पक्ष ह्याच्यामध्ये घुसला तर आपलं नुकसान आहे. पण फायदा काय होईल? तुम्हाला घरपोच असे पाणी पुरवठा चालू होईल. काही लोक बऱ्यापैकी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, ते बोर बांधतात, तर ते बोरच्या पाण्यानं एवढं TDS वाढलेलं असते, केस गळतात. बायकांचे तर केस गळायला लागतात, पुरुषांना तर टक्कलच पडते. आणि ते पाण्यानं सगळे नळ बीळ सगळे रस्टेड होतात, गरजतात लोक. आणि आत्ता येणारं पाणी आहे, आता पाणी पुरवठ्याची पाईपलाईन चालू झाली बघ, ही पाणी येणार आहे ते शुद्ध म्हैसाळचं नदीचं पाणी, आणि तुम्हाला चांगलं स्वच्छ पाणी रोज मिळायला लागलं. स्वातंत्र्य मिळाल्यापासून हे पहिल्यांदा घडतंय आणि ह्याचं कारण फक्त गोपीचंद पडळकर आहे. आणि गोपीचंद पडळकर साहेब आज तिथे येणार होते, मुद्दाम म्हणून त्यांना मी घेऊन येणार होतो. अचानक त्यांचा कुठेतरी अंबरनाथला काहीतरी एक महत्वाचा मुख्यमंत्र्यांनी त्यांना आदेश दिले. आमच्या पक्षात असं आहे की आमच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, त्यांना म्हटले आता तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा, लगेच ते उपमुख्यमंत्री तयार झाले. आमच्यात मला जर म्हटलं भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी म्हटलं आता उठा डॉक्टर, तो उठतोय, बसा म्हणले की आम्ही बसतो, आता बाजूला सारखा म्हणून बाहेर पक्षाचे आदेश. आई वडिलांच्या नंतर आम्ही कोणाला मानतो तर भारतीय जनता पार्टीला मानतो. एवढं एकनिष्ठपणे 30 वर्ष मी काम केलेलं आहे. मला म्हणले मॅडमना म्हणले बाबा उभं राहा, लगेच आम्ही उभं केलं. मला असं म्हणले तुमच्याशिवाय पर्याय नाही, तुम्हीच पाहिजे, बरं आम्हीच. मध्येच म्हणले तुम्हाला विधान परिषदच्या आमदारकी देतो, द्या म्हणले. आता म्हणले तुम्हाला देत नाही, राहू दे. म्हणजे काय, हे सगळं कशासाठी सांगतोय मी, मी उभारतोय हे माझं वैयक्तिक मत नाही आहे. आता त्यांनी सर्वे करून त्यांनी विचार केला की डॉक्टर आवळे आता उभं राहणं गरजेचं आहे, त्यामुळे मला आदेश दिले, पक्ष आदेश मी पाळला. पुन्हा एकदा तुमच्याकडे आलो, तुम्ही ताकदीनं ही वेळ आहे, आमची पार्टी काम करते, लक्षात ठेवा, व्यक्ती काम करत नाही. त्यामुळं या पार्टीकडून फंड येणं आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणं याची गॅरंटी मी घेतो. आणि दुसरं, एकदा नगराध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवर बसवा, कधीही तुम्ही माझ्यापर्यंत सहजासहजी येऊ शकताय, तुमचा अप्रोच कधी कसंही तुम्ही भेटू शकताय, तुमची सामान्यातल्या सामान्य कामं करायला मी कटिबद्ध आहे, सक्षम आहे. आता सक्षम कशामुळं, मी अनेक संस्था उभ्या केल्या आणि त्या चांगल्या चालवल्या, अनेक आरोग्य शिबिरं घेतली, लायन्स क्लबची स्थापना केली, म्हणजे डॉक्टर आणि समाजकारण असं म्हणून हे मी चालवतोय. मी राजकारण करत नाही. अगदी राजकारणातला शत्रूच्या शत्रू जरी असला तरी तो माझा मित्रच आहे म्हणतो. मी कुणालाही वेडवाकडं बोलत नाही, मी कुणालाही बघतो तुला, करतो तुला, हाणतो तुला, मारतो तुला असली भाषा येत नाही. जसं महावीर त्यांनी सांगितलं अहिंसा, हे आम्ही पाळत आलोय, त्यामुळं आम्ही पण अहिंसा परमो धर्म
मंदिर आहे, हे अहिंसावादी मंदिर आहे,
म्हणून तर म्हणलं आम्ही पण अहिंसावादी आहोत.
सत्याला आहे.
अहिंसा परमो धर्म म्हणजे तो धर्मच आहे की दुसऱ्याला माफ करणं, क्षमा करणं आणि अहिंसा.
मागच्या वेळेला आम्हाला मदत करतो म्हणून 25 लाख रुपये जाहीर झाले म्हणून सांगितले आणि सत्कार करून घेतले, नंतर नाही म्हणून सांगितलं. आम्हाला आमची समाज कमी आहे, आमच्या समाजाला काही उत्पन्न नाही.
म्हणून आम्ही काय म्हणतो की वेळ यायला लागते प्रत्येक गोष्टीला. आतापर्यंतचे जे नेते होते ते सांगलीपुरते मर्यादित असल्या कारणानं त्यांना निधी आणता आला नाही, खिशातून कोण काढणार नाही.
हा, होय की.
समजा एखादा रस्ता करायचा म्हटला,
ते 25 लाख रुपये कोण मंजूर करून ते जरा सांगा.
कोण मंजूर 25 लाख कोणा सत्कार केला तुम्ही?
25 लाख सांगा जरा, सांगा
किती आमदारला सत्कार केली की आम्ही.
कोणत्या आमदार,
माझे आमदार.
होय, माझे आमदार पहिल्याचे आमदार होते ना, त्यांना सत्कार केलो, त्यांनी सांगितलं.
नाव सांगा त्यांचं, नाव नको.
नको, नाव सांग. नाही, नको नको, आम्हाला इथं राहायचं, नाव नाही सांगायचं.
पहिल्याचे आमदार होते त्यांनी सांगितले, त्यांचा सत्कार केलो इथं आणि नंतर बांधकाम करायचं म्हणल्यावर त्यांनी अजून तुमचे कॅन्सल झाले म्हणून सांगितलं.
राहू द्या.
हे बघा,
25 लाख रुपये मंजूर झाले म्हणून सांगितले.
इथं सगळ्यांनी मिळून आम्ही समाज लोक महावीर जयंती दिवशी सगळं हे केले.
हे बघा, असं आहे, काही गोष्टी अभ्यास नसल्यामुळे पण घडतात. काही लोकांना असं वाटतं की ट्रस्ट स्थापन केल्यावर निधी ट्रस्टला येत नाही निधी. काही लोकांना माहित नाही की नगरपालिकेची जागा असेल, त्या जागेवर जर तुम्हाला NOC दिली असेल, तुमचा ठराव झाला असेल तर आमदार फंडातून मिळतो. काही निधी असतो तो जिल्हा नियोजनमधून मिळतो. काही निधी असतो तो 25-15 म्हणून सिस्टीम आहे त्यातून मिळतो. काही निधी असतो तो खास ग्राम विकास मंत्र्यांकडून मिळतो. काही निधी असतो तो पर्यावरण मंत्र्यांकडे मिळतो. हा अभ्यास फक्त आणि फक्त मला असं वाटतं की गोपीचंद पडळकरांना चांगला आहे आणि ह्याला सगळे घाबरतात.
आम्हाला नाही, तो त्यांनी सांगितले ना 25 लाख रुपये तुमच्या मंदिराला झाले.
त्यामुळं ऐका, हा याचा कसं आहे, अभ्यास कमी असल्यामुळं समजत नाही. गोपीचंद पडळकरांचं कसं आहे, नॉलेज चांगलं आहे, पूर्ण वेळ वाहून घेतलेला आहे. त्यांचं लग्न झालेलं नाही, त्यांचा संसार म्हणजे हे समाजकारण आहे आणि खूप ताकदीनं ते काम करतात. त्यामुळे तुम्हाला लागणारा निधी कुठून आणायचा, कसा आणायचा ते त्यांना माहिती आहे आणि ते मी काम 100% करून देतो. आणि मला असं नगराध्यक्षपद दिल्यानंतर तुमच्या ज्या प्राथमिक गरजेच्या गोष्टी आहेत, बंदिस्त गटारी असू देत, रस्त्याचे कामं असू देत, तिथं आणखीन वरती एक मजला बांधायचा, हॉल बांधायचा असू दे, हे सगळ्या गोष्टी आपण आरामात करूया. कारण शेवटी आपण सगळे देवाला मानणारे आहोत. त्यांनी एक असं काल भाषणात सांगितलं की जत तालुक्यामध्ये 32 असे देव आहेत की तिथं मध्ये लाखो लोक येतात. त्याच्यामध्ये वर्ग केले जातात की क वर्ग देवस्थान असेल तर 1 कोटी मिळतं, ब वर्ग देवस्थान असेल तर 5 कोटी मिळतात आणि अ वर्ग देवस्थान असेल तर 25 कोटी मिळतात. त्यांनी पहिलं काम काय केलं आपल्याला माहित नसेल तर सांगतो. गुड्डापूर दानम्मा देवीचं देवस्थान क वर्गात होतं, त्याला ब वर्गात आणलं आणि 5 कोटीचा निधी दिला सुद्धा. आणि 7 क वर्गातले ब वर्गात आणले त्यांनी, 7 देव. त्यामध्ये उमराणीचं आणलं, सोन्याचं आणलं, त्यानंतर मुचंडीचं आणलं, असं 7 लोक, म्हणजे 7 गुणिले 5 कोटी 35 कोटी तो निधी फक्त देवांसाठी आला. 32 देवस्थान असे लक्षात आले की तिथं लाखो भाविक जातात. म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक सादर केलं की महाराष्ट्रामध्ये जत तालुका असा आहे तिथं धार्मिक लोक आहेत आणि जास्तीत जास्त देवांची संख्या आहे, आणि म्हणून ह्याला जतला तुम्ही दुष्काळी जत असं न म्हणता देवभूमी जत असं नाव द्या, म्हणून ते म्हणायला लागले. ते आता इथं आपल्याला जतचं नाव देवभूमी जत होईल. म्हणजे 32 असे देवस्थान आहेत जिथं 5 कोटी ते 25 कोटी इतका निधी मिळेल. त्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. ह्या या ट्रस्टच्या खाली जे तुमचा ट्रस्ट आहे काय अभ्यास करूया, कुठून निधी मिळतो ह्याचा अभ्यास करून तो परिपूर्ण करायला लागतो.
समाज कमी आहे हो आमची.
नुसता येऊन घोषणा करून काही होणार नाही. त्याचा अभ्यास करायला लागेल, निधी खराच मिळतो का, तुमचं कॉन्ट्रीब्युशन किती आहे, समाजाने ह्याच्यासाठी काय काय केलं, कुणी निधी दिला. नाही म्हटलं तरी आता एक हॉल हे तरी झालं. मला वाटतं त्यावेळी कुठले आमदार होते हे फंड दिला
नाही नाही, वैयक्तिक झालं सगळं.
नाही, आम्ही स्वतंत्र आम्ही
सामाजिक.
हे सगळं तुम्ही वैयक्तिक केलंय
समाज, हा समाजाने केलं.
म्हणजे एकही पैसा तुम्हाला कुठल्या इतर समाजाकडून
नाही नाही, सहकार्य नाही केलं.
कुठल्या समाजात घेतलं नाही, कशात घेतलं. आम्ही स्वतंत्र आमची जैन समाज ह्याच्यातनं आहे पैसे.
आणि त्यांना काय वाटतंय राजकारण्यांना जैन लोकांच्याकडे पैसे खूप असतात.
इथे सर्वसाधारण लोक आहेत जैन धर्माचे.
जैन लोक मस्त श्रीमंत आहे हो, पण इथं नाही ना जतमध्ये.
जतमध्ये नाही ना, सगळं हातावरचे सगळ्यांची पोट आहे जतमध्ये.
त्यामुळं आपण हे सगळं एकदा गोपीचंद पडळकरांना आरामात सांगूया आणि त्यांचे आणि तुमचे एकदा मीटिंग घालून देतो. तुमचे ट्रस्ट आहे काय आहे ह्याचा अभ्यास करूया, त्याला एक प्रॉपर सांगू आणि तुमच्यासाठी जे आता रिक्वायरमेंट आहे.
ते सोनवा संगवे म्हणून होती ना, त्यांनी दिले बघा देणगी.
हो हो
त्यांनी देणगी दिल्यावर त्या बकरीचं काम झालंय.
हो.
ते दोघं
तर आपल्याला हेतू तुम्हाला कळला, भारतीय जनता पार्टीशिवाय
हो हो.
नाही.
पर्याय.
जवळचा असू दे, गोरापान असू दे, काय अगदी रोजच्या घरातला असू दे, तो पक्षाचा असेल तरच मत द्या, पक्षाचा नसेल तर मतदान करू नका. ही कळकळीची विनंती मी तुम्हाला करतो. आणि आमच्या पूर्ण पॅनलला निवडून दिल्यानंतर नक्कीच्या नक्की आम्ही या जैन मंदिराला फुलला फुलाची पाकळी म्हणून तुमच्या काय रिक्वायरमेंट असतील ते आपण सगळ्या पूर्ण करू असं भगवान महावीरांच्या.